हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत गौरी गणपती विशेष अनारसे. बघू शकता किती छान असे झालेत. तर लगेच बनवायला घेऊया. तर तांदूळ घेतलेले आहेत मी, तांदूळ स्वच्छ साफ करून घेतलेले आहेत आणि राशनचे जे तांदूळ असतात ते तांदूळ आहेत किंवा आपण डोशाला किंवा भाकरीला जे वापरतो आपण ते घेतलेले आहेत. याचे खूप छान असे अनारसे होतात. तुम्ही हवा असेल तर कोणतेही घेतले तरी चालेल. तर तांदळाला व्यवस्थित साफ करून घ्यायचे आणि 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 3 दिवस पाण्याला भिजत टाकायचे. जसं आज सकाळी टाकले तर आजची रात्र, त्याच्यानंतर उद्याचा दिवस, उद्याची रात्र आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला बाहेर काढायचे पाण्यातून. तर मी असंच आणि रोज त्याचं पाणी बदलायचं आहे. बघा, बघू शकताय तुम्ही, मी रोज तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे आणि पाणी त्याचं बदलत आहे, म्हणजे पाण्याचा वास वगैरे येणार नाही आणि तांदळाचा पण. तर आता तिसऱ्या दिवशी मी त्याला पाण्यातून परत काढत आहे. सकाळी सकाळी काढायचेत आणि स्वच्छ एका चाळणीमध्ये पाणी नितळायला ठेवून द्यायचेत. हवा असेल तर तसंच 2-3 घंटे ठेवा किंवा मग एखादा टावेल किंवा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यावर पंख्याखाली थोडंसं एखादा घंटा सुकत ठेवायचे. मी चाळणीमध्येच ठेवलेत, पाणी पूर्ण निथरलेलं आहे आणि थोडंसं फॅनखाली सुकायला ठेवलं होतं कॉटनच्या कपड्याखाली. आणि मिक्सर जारमध्ये टाकून त्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. बघू शकताय तुम्ही, हवा असेल तर चाळणीनं चाळून घ्या किंवा एकदम बारीक असं वाटून घ्या. आणि जेवढे तांदूळ होते तेवढाच गूळ घ्यायचा आहे. जसं की 1 ग्लास तांदूळ घेतले तुम्ही तर 1 ग्लास गूळ घ्या किंवा मग एक पाव जर तांदूळ असतील तर 1 पाव गूळ घ्या. आणि गुळाला आणि तांदळाला हलकासा ओलसरपणा असतो तांदळामुळे, त्यामुळं तो लगेच गूळ मेल्ट होतो. मिक्स करून चांगलं थोडंसं दाबून ठेवायचं आहे. बरेच जण त्याला 2-3 दिवस ठेवतात, मी लगेच केलेले आहेत. तर सकाळी सारणाचं थोडंसं दाबून ठेवलं आणि संध्याकाळी अनारसे बनवलेले आहेत. बघू शकताय तुम्ही, थोडंसं ओलसर झाले. आता नंतर संध्याकाळी तुम्हाला दाखवत आहे. आता याला काढून पीठ मळून जसं घेतो आपण तसं मिक्स करून घ्यायचं. ओलसरपणा सुटतो आणि पीठ एकदम असं भिजल्यासारखं झालेलं आहे. आणि हवा असेल तर थोडंसं एखादा चम्मच किंवा असं हात ओले करून पीठ मळा, तुम्हाला जर कोरडं वाटलं तर, नाहीतर त्याचं सारण जे आहे ते पातळ होतं बघा. तर मी पीठ मळून मळून घेतलेलं आहे. जो गूळ आहे तो पण मेल्ट होतो आणि एकजीव होतं.
आणि साखर जे जर तुम्ही अनारसे बनवत असाल तेही सेम करायचेत. जेव्हा आपण गूळ टाकलेला आहे त्याचप्रमाणे साखर टाकायची. साखर पण थोडंसं कमी जास्त होऊ शकते. तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर साखर जास्त टाका, कमी खात असेल तर थोडी कमी टाका. बघा पीठ एकसारखं आपलं झालेलं आहे आणि गूळ पण मेल्ट झालेला आहे. एकदम छान असं पीठ झालेलं आहे. तुम्ही हे पीठ 2-3 दिवस ठेवून अनारसे केलं तर अजून चांगले जाळीदार होतात. तर आता हातावरच अनारसे करून घ्यायचे थोडेसे आणि त्याला वरतून आणि खालून थोडीशी आपल्याला खसखस लावून घ्यायची. बघा दोन्ही बाजूनं थोडीशी खसखस लावायची आणि अनारसे तळताना तेल थोडं कमीच घ्यायचं आहे आणि एका टायमाला एकच अनारसा टाकला की मस्त जाळीदार असे अनारसे होतात. आणि तेल जास्त गरम नाही करायचं आहे, सुरुवातीला तेल तपू द्यायचं आहे छान गरम आणि मग गॅस मीडियम करायचा आहे, एकदम कमी करायचा आहे किंवा मीडियम करायचा आहे, म्हणजे अनारसाला जाळी येते. तर बघू शकताय तुम्ही एकदम छान असे अनारसे बनवून रेडी झालेले आहेत. तर अशाच प्रकारे सर्व अनारसे मी करून घेतलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही पण या गौरी गणपतीसाठी अनारसे करून बघा. आणि एका चाळणीमध्ये तेल नितळायला ठेवलेलं आहे मी. एकदम छान असे झालेत. आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा.